हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवट लोक पाहिजा, अर्धवट पाहू नका. आणि व्हिडिओले एक लाईक करजा, शेअर करजा आणि हो, सबस्क्राईब जरूर करजा. जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्यानं प्रत्येकानं व्हिडिओला एक लाईक करजा आणि सबस्क्राईब बी करजा. करजा मग राजा. आणि या व्हिडिओचा दुसरा भाग लगेच येणार आहे, तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. अरे होतले का, हा फॅन बंद केला? अरे काय मस्त झोपलो तुम्ही, मस्त स्वप्न पडू राहिले ते मला, एकच नंबर. आणि त्यात या मा बापानं मा फॅन बंद करून ठेवला वाटते. 1 रुपयानं बिल वाढून आलं की लाईट फॅन बिन सरे बंद करून ठेवतात. बाबाचं नाव आईले सांगाच लागते. अरे काही लोक चालेल नीरा फॅन लाईट बंद, हा फॅन लाईट बंद, रातची बी लावत नाही राजा, रातची बंद करून ठेवतात. बाहेरचा बी लाईट बंद, घरातला बी लाईट बंद. अरे मग लाईन घेतली कशाले? जातोच आईजवळ आणि आईला सांगतोच, बाबाची कंप्लेंटच करतो. बाबा नीरा फॅन बिन लाईट बीट बंद करून ठेवतात, झोपू देत नाही धड माणसाले.
हा, झाले सारे काम. भांड्यावालीनं भांडे घासले, धुण्यावालीनं धुणं धुतलं, स्वयंपाकवाली स्वयंपाक करून गेली. आता बाई मी मोकळी. आता मी मस्त टीव्ही पाहते, पंखा लावते आणि मस्त आरामात टीव्ही पाहते. आई बाई, टीव्ही तर बंद आहे. अरे, वरचा फॅन बी बंद आहे. याचाच अर्थ माझ्या नवऱ्यानं फ्यूज काढून ठेवला असेल. या महिन्यात 200 रुपये बिल आलं ना. या माणसाले बिल वाढून आलं की गमतच नाही, फ्यूजच काढून ठेवते. म्हणते लाईन वापरूच नका. मग लाईन कायले घेतली? आता का माणसानं कंदिलावर टीव्ही लावावं का? हा माणूस कुठे? अहो, ऐकला का? इकडे येता का? हे पहा, टीव्ही बंद आहे ना, लाईन चालू करा ना.
आवा बिचारे, तुला किती खेप सांगितलं, मी घरी असलो की मला फोन नको कर जाऊ. काय तुले कसं माहित पडेल? अरे तुले माहित पडो का ना पडो, मी या टायमाला घरीच असतो. तुला माहित नाही का? वावरातून आलो की घरीच असतो मी. हा, फोन नको करजो बरं तू.
मला कसं माहित राहील तुम्ही दुसऱ्या घरी आहे म्हणून? मग माझ्याशी काय लग्न केलं? तिच्याजवळ राहत असताना.
अरे बापा, जाऊ दे ना, जुनं पुराणा काय लवकर तू. तुला ठेव म्हटलं ना, तिने मला आवाज दिला, काय म्हणते काय नाही मला पाहू दे, मग मी डबल तुला फोन करतो, नाही संध्याकाळून घरी येतो मी.
हाव, जा तुम्ही, काय म्हणते काय नाही पा, तिच्याजवळच राहा, माझ्याजवळ काही येऊ नका तुम्ही.
अहो बिचारे, असं काय करतं? मी येतो ना, संध्याकाळून घरी येतो, तू टेन्शन नको घेऊ.
बरं, या मग संध्याकाळ घरी, पण पहिले का नाही माझ्या फोनात रिचार्ज मारा बरं. ते रिचार्ज सरलं ना माय.
रिचार्ज का? बरं बरं, मारतो रिचार्ज, तू वाटच पाय.
वाट पाय म्हणजे तुम्ही रिचार्ज मारता का नाही? तुम्ही जर माझ्या फोनात रिचार्ज मारला नाही तर संध्याकाळून तिकडच्या घरी मी आल्याशिवाय राहणार नाही.
अरे बाप, हे तर भडकलं काम, रिचार्ज तर मारत लागणार आता. अहो बिचारे, मी रिचार्ज मारतो, तू फोन ठेव पहिले. तिकडून मला आवाजावर आवाज येऊ राहिले, लवकर फोन ठेव.
अव आले का? का मी तिकडे येऊ?
अरे बाप, लयच आवाज येऊ राहिले, जास लागते. ठेवला एकदाचा फोन, जास लागते, लय आवाज येऊ राहिले, नाही तर आपलं काय खरं नाही आता.
काही येते माणूस हा, माई मालिका चालल्या जाईल ना. ओ येता का इकडे का मी तिकडे येऊ?
काय झालं व, कशाले बोंबलून राहिली?
तुम्ही फ्यूज काऊन काढून ठेवला? आज ते परती पळून जाणार आहे ना, टाका बरं पटकन फ्यूज.
काय परती पडून जाणार आहे? कोणाची परती पडून जाणार आहे?
काय करावं या माणसाले, यायले काहीच माहित राहत नाही. अव त्या मालकीतली परती होय ना, ते परती आज पळून जाणार आहे, तर मला ते पटकनी पाहायचं आहे आणि तुम्ही फ्यूज काढून बसले. पटकनी फ्यूज टाका बरं, मला पटकनी मालिका लावायची आहे, मला ते पाहायचं आहे, तर फ्यूज टाका.
अरे होतले का, त्या मालकीतली चालली का? अरे रे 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 रे, त्या मालकीतली चालली ना, मग तू काय टेन्शन घेऊ राहिली? जाऊ दे ना तिले.
आई बाई, काही बी आहे माणूस हा. अव मी टेन्शन घेऊ नाही तर काय करू? अव त्या बेवड्या बरोबर गेली तर मग तिथं कसं होईल? त्या नोकरीवाल्या बरोबर गेली पाहिजे, नाही तर मग तिथं काही खरं नाही. नोकरीवाल्या बरोबर गेली तर मग तिथं भलं होईल. आणि तो दुकानदार, त्या दुकानदाराबरोबर गेली तर मग तिचे अजून वांदे होतील, तो लय खराब आहे. नाही तर मग त्या चहावाल्या बरोबर गेली तर मग काय तिथं खरं नाही, मला ते पाहायचं आहे.
उरे बापरे, एवढे जण?
अव अजून आहे भंगारवाला, तो कचऱ्यावाला, ते काही नाही बाई. तुम्ही का नाही पटकन फ्यूज टाका, मला ते मालिका पाहायची आहे, टीव्ही लावायचा आहे, तर पटकन फ्यूज टाका बरं तुम्ही.
काय बाबा, मी कधी न झोपलो तर तुम्ही फॅन बंद करून टाकला. मला झोपू द्यायचं असतं ना, थोड्या वेळ फॅन चालू राहिला असता तर लय काही बिल आलं नसतं ना, एखादा युनिट जळलं असतं.
का रे झिंगऱ्या, तोया बी फॅन बंद केलता का? काय माणूस आहे हा, नीरा फ्यूज काढून ठेवते.
अरे मी कायले फॅन बंद करून ठेवू, म्या कायले फ्यूज काढला?
तुमचं काय सांगता येते, तुम्हीच फ्यूज काढून ठेवला असेल.
अव नाही ना बिचारे, लाईन गेली असेल ना. अ झिंगऱ्या, जाय बरं, शेजारची लाईन आहे का पाहुणे बरं.
अरे होतले का? हा, हो बाबा, लाईन गेली असेल. मी आता असा जातो न असा जाऊन पाहून येतो.
तुम्हीच बंद करून ठेवली असेल लाईन, लाईन बिन काही केली नसेल, तुम्हीच केली असेल बंद.
अव थांब ना बिचारे, त्या तोंड मुका करणं, त्याला येऊ दे ना, पाहू दे ना शेजार लाईन आहे का तर. मी कायले बंद करू लाईन? मला सकाळपासून घडीभरची फुरसत नसते, वावरात जा लागते, दुसरं बी घर पाहा लागते. मला हे घर आहे का, दोन दोन घर आहेत, दोन्ही घरात इकडे पाहा लागते.
काय दोन घर, दोन दोन घर? तुमचं बाहेर लफडं बिफडं आहे का? तुमचं बाहेर लफडं जर असेल ना तर मग दाखवतो तुम्हाला मजा.
दोन घर? मी दोन घर म्हटलो का? अरे नाही नाही, तसं काही नाही. तू काही तुझ्या गैरसमज करून घेऊ नको. ते आपल्या कामावरचा मजूर आहे की नाही, आता त्याला बी रोजंदारीचे पैसे द्यास लागतील ना, त्याचं बी घर सांभाळा लागते ना आपल्याला. त्याला बी आपण पैसा पाणी देईन तर तो आपल्या कामावर येईन. म्हणून म्या दोन घर म्हटले. म्हटलं आपल्या घरात बी पैसा पाणी द्या लागते आणि त्या घरात बी पैसा पाणी द्या लागते. त्याला मजूर दिली तर त्याचं घर चालेल, नाही तर मग तो आपल्या कामावर कसं काय येईन?
हा असं आहे का ते? मला वाटलं ते तुमचं काही लफडा बिफडा आहे का. तसा विचार बी करू नका तुम्ही, लक्षात ठेवा मग.
का रे, आहे का लाईन द्यायची?
अरे हो बाबा, त्याचीच लाईन आहे. त्याच्या घरी पंखे, टीव्ही, फॅन, कूलर बिलर सगळं चालू आहे.
पहा, मी म्हणून राहील ती ना की तुम्हीच बंद केली. माया मेलेले, दिवसभर काम करा, ढोरावानी काम करा, तरी बी दुपारच्या ना सुखानं मालिका बी पाहू देत नाही.
आवा थांब ना, टेंबलू नको ना. का रे झिंगऱ्या, आपली लाईन नाही तर मग त्याची कशी काय लाईन?
त्याची का? त्याच्या घरी इन्व्हर्टर बसला, इन्व्हर्टर, म्हणून लाईन आहे त्याची.
हुकेल नक्षत्रावर पैदा झालता तू, तो आहे काहीच चुकला नाही बाबू. माया सोन्या, माया छकुल्या, तुले मी डबल कुठेच धाडणार नाही. तू घरीच राहत जाय बाबू, घरीच राहत जाय. तू बाहेर निघाला, लोकायले असं काही बोलला तर लोक झोडपतीन रे तुले. तू बाहेर नको निघत जबर बा, घरीच राहत जाय तू. चाराने हारवला तू ये.
पाय हो आई, बाबा काय म्हणू राहिले, चाराने हारवलाय म्हणते तो आहे. बंदा रुपया हारवेला असं म्हटलं असतं तर मला बी गमलं असतं.
माया पोराले कायच्या काही काऊन म्हणता हो तुम्ही? आता डबल का तुम्ही माया पोराले चाराने हारवेल म्हटलं तर लक्षात ठेवा, बंदा रुपया हारवेल असं म्हणा, त्याला गमते ना मग. तुम्हाला एवढं बी समजत नाही का? बरं ते जाऊ द्या. आता तुम्ही काय करा, पहिले फोन लावा आणि विचारा की लाईन काही येते, मला ते मालिका पाहायची ना.
हे तिच्या मायबीन, मला वाटलं हे फ्यूज खराब आहे का, हे तर डीपीत फॉल्ट होय. मी फ्यूज चेक करत बसलो.
तुम्हाला कसं काय माहित पडलं डीपीत फॉल्ट आहे म्हणून? तुम्ही फोन लावला नाही काय नाही, कसं काय माहित पडलं? लावा बरं पटकन फोन, त्याला विचारा पहिले.
हो बाई हो, करतो फोन. कायच करावं माय लेकाचं, काही समजून नाही राहिलं. जाऊ द्या, फोनच लावतो.
गेली का रिंग? वाजला का फोन त्याचा?
अहो रिंग चालली, उचलू तर दे त्याले, मग बोलीन तो. ते फोन काही उचलून नाही राहिले. मी एक काम करतो, या झिंगऱ्याला घेऊन जातो आणि त्या ऑफिसात जाऊनच पाहतो लाईन काऊन बंद आहे विचारायला तर.
हाव जा, लवकर लवकर जा. आणि त्याले म्हणा, तुम्ही जर लगेच लाईन चालू करू शकत नसाल तर मग थोडीशी उसनी लाईन द्या आम्हाला पटकनी. मला ते पाहायचे ना मालिका, मालिका पायापुरती लाईन द्या म्हणा आणि मग लागेल तर वापस घ्या.
माय बापानं जर इले माय पदरात बांधून नसतं दिलं ना तर माय लय भलं झालं असतं. चाल रे बा, चाल झिंगऱ्या लवकर.